नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 46व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. ज्ञानदेवांच्या अनुभवामृताचा मेघ एवढा प्रचंड व सातत्याने वर्षाव करत होता की त्यामध्ये बुडून गेलेल्या श्रोत्यांना ज्याप्रमाणे प्रलयकालच्या वर्षावाने सर्वत्र जलमयच दिसू लागते, त्याप्रमाणे त्यांच्या ठिकाणी असलेले भेदात्मक सृष्टीचे ज्ञान हळूहळू मावळून जाऊन अभेद स्वरूप परमेश्वरच सर्वत्र प्रत्ययाला येऊ लागला होता. या वर्षावात जनसमुदाय देहभावाने बुडत होते तर आत्मभावाने तरून जात होते. असो, ज्ञानदेव पुढे म्हणाले, श्रोते हो, दृश्य व द्रष्टा यांच्या ऐक्याचे स्वरूप कसे आहे हे समजून घ्यायचे असेल तर जणू लाटा पाण्यात घातल्या, सोन्याने सोने पांघरले, गुळ गुळाने माखला, अग्नी ज्वाळांनी गुंडाळला, याने काय फरक पडला? तसे नित्य स्फुरद्रूप असल्याने दृश्याच्या मिशाने आपल्याला पाहणे हे न पाहण्यासारखेच आहे. आत्मत्वी शब्दाला प्रवेश नाही, कारण आत्मत्व हा ज्ञानाला विषय होऊ शकत नाही. आत्मा अनेक नामरूपात्मक दृश्यभावाने जरी विकसित झाला अथवा दृश्यभावाचा संकोच करून आपल्या निर्गुण रूपाने राहिला तरी त्याचा एकपणा कमी होत नाही, त्याचा तोच राहतो. याप्रमाणे आत्मा हा कोणत्या तरी व्यक्त वा अव्यक्त भूमिकेवर सहजपणे असला तरी तो आपल्या सच्चिदानंद स्वरूपास मुकत नाही. एकूण नामरूपात्मक जगत भावाने विकसित होण्यात चैतन्याच्या भेदशून्य स्थितीला काहीच अंतराय होत नाही, असा हा अनुपम्य चिद्विलास आहे. अशा या चैतन्याला जर अज्ञान म्हणाले तर न्यायाची पायमल्ली झाली असे समजावे. ज्या ज्ञानाच्या योगाने सर्व जगत प्रकाशले आहे त्या ज्ञानाला अज्ञानवादी जर अज्ञान म्हणेल तर त्याचे म्हणणे आम्ही कसे मानू? देवीची सोन्याची सुंदर मूर्ती तयार केली की तिला कालिका म्हणावे. पायाळूच्या डोळ्यात अंजन घातले असता त्याची दृष्टी दिव्य होऊन त्याला भूमिगत द्रव्याचा ठेवा दिसू लागतो. त्या अंजनाला काजळ म्हणावे. हा सर्व जगद्विलास केवळ ज्ञानरूप चिद्विलास आहे. यास जर कोणी अज्ञान म्हणेल तर त्याचा शब्दार्थ अपूर्व नाही काय? अपूर्व ज्ञानाक्षरी वसता अज्ञानाची थोरी, शब्दार्थाची उजरी अपूर्व नव्हे की? लाखाच्या पेटीत अग्नी ठेवला तर तो कोंडला न जाता त्या पेटीलाच आतून बाहेरून व्यापून टाकेल.
काजळापासून मोती उत्पन्न होतील किंवा राखोंडी फुंकून दिवा लागेल तर अज्ञानाचा धर्म ज्ञान होईल. तसे अज्ञानापासून ज्ञान उत्पन्न होणे शक्य नाही किंवा उलट ज्ञानापासून अज्ञान झाले असा जरी विचार करू गेले तरी ज्ञानापुढे अज्ञान लय पावते. मग ज्ञान हे एकटेच राहते, अज्ञान राहत नाही. तर एकूण प्रकाश्य जगत व प्रकाशक चैतन्य हे एकच आहेत, यात अन्यथा नाही. म्हणून अज्ञानाचे अस्तित्व कोणत्याही प्रकारे सिद्ध होत नाही. विचाराने पाहू गेले तर अज्ञान व्यर्थ आहे असेच ठरते. सूर्य जरी रात्ररूपी घरात गेला तरी त्याच्यापुढे काळोख येणार नाही. झोपेला जर पदरात बांधावयास लागले तर जागृतीचे स्फुरणही हाताला लागायचे नाही. असा टळटळीत जागृतीच्या भानाखेरीज जागा राहील. तसे विचारांनी आत्मत्वी अज्ञान पाहावयास गेले तर अज्ञान व तत्सापेक्ष ज्ञान या कल्पना नाहीशा होऊन केवळ स्फुरद्रूप आत्माच असतो. का नीद खोळे भरिता जाणणेही न ये हाता, एकलिया टळटळिता ठाकीजे जेवी. सातवा अध्याय संपला. ज्ञानदेवांनी विठ्ठल नामाचा गजर केला व हात जोडले. श्रोत्यांनी श्री निवृत्तीनाथ महाराज की जय, श्री ज्ञानदेव महाराज की जय जय जयकार केला व सभामंडप हळूहळू रिकामा होऊ लागला. शेकडो माणसे होती, पण शब्द एक होता, विठ्ठल विठ्ठल. शेकडो पावले पडत होती, पण ताल एक होता, विठ्ठल विठ्ठल. शेकडो श्वासोश्वास चालू होते, पण लय एक होती, विठ्ठल विठ्ठल. शेकडो मने होती, पण चिंतन एक होते, विठ्ठल विठ्ठल. शेकडो देह होते, पण चैतन्य एक होते, विठ्ठल विठ्ठल. नवरात्र संपले होते. शिलंगणाचे सोने लुटले जात होते. देहभावाच्या सीमा ओलांडून अलंकापुरीकर आत्मैक्याचे प्रतीक म्हणून एकमेकांना आपट्याची पाने देऊन हृदयाला हृदय भिडवीत भेट घेत होते. दोन सागरांची भेट झाल्यावर जसे त्याचे पाणी आकाशात उसळी घेते, तसे दोन हृदयांच्या भेटीने आनंदाला उधाण येऊन त्याच्या नेत्रातून ते पाणी पाझरू लागले होते. आज आठव्या अध्यायाची सुरुवात होती. अज्ञानाची सीमा ओलांडून आता ज्ञानाच्या प्रांतात प्रवेश होत होता. सभामंडप भरला, व्यासपीठही भरले. श्रोतू समाजाने जय जयकार केला. ज्ञानदेवादी भावंडांनी प्रतिनमस्कार करून त्याचा स्वीकार केला. ज्ञानदेवाच्या मुखातून ज्ञानगंगेचा ओघ सुरू झाला. ते म्हणाले, श्रोते हो, अशा या ज्ञान अज्ञान वृत्तिशून्य नित्य ज्ञानरूप स्वात्मभावाच्या ठिकाणी गुरुश्री निवृत्तीदेवाने आमची स्थापना केली. म्हणजे सहज नित्य निधर्म स्वतःसिद्ध ज्ञानरूप स्वात्मभावाचा आम्हास प्रत्यय आणून दिला. तैसे आमुचेनी नावे अज्ञानाचे ज्ञानही नव्हे, आम्हा लागी गुरुदेवे आम्हीच केलो.
असा या ज्ञान अज्ञान वृत्तीशून्य नित्य ज्ञानरूप आत्मभाव कसा आहे हे पाहावयास गेले की पाहण्याची क्रिया लज्जित होते. श्री सद्गुरू निवृत्तीराज यांनी ज्ञान अज्ञान वृत्तीशून्य नित्य ज्ञानरूप स्वात्मस्वरूपी आनंदाने आमची स्थापना केली. त्या योगाने आमचा स्वरूपभाव इतका वाढला की तो त्रैलोक्यात मावेनासा झाला. पण आत्मस्वरूप हे आपल्या स्वरूपातही मावेनासे झाले. आमचे वर्णन करू शकेल अशी वाणी नाही, आम्हाला पाहू शकेल अशी दृष्टी नाही. आता लपता येणे व प्रगट होणे हे दोन्ही सापेक्ष धर्म गेले, यात नवल नाही. पण आमचा असण्याचा प्रकार कसा आहे हेही क्वचित कळेल. फार काय सांगावे, ज्या स्थितीत श्री निवृत्तीनाथांनी मला ठेवले ती स्थिती वाचेच्या हाती कशी देऊ? प्रकटो लपो ना लाहो, येथे नाही नवलाहो, परी कैसे निही विपावो असणे याचा. ज्ञानदेवाच्या अनुभवाची परिपक्वता एवढ्या पूर्णतेला पोचली होती की त्याचे वर्णन करण्याच्या आवेशात त्यांचा देहभावाचा लय होऊन जात असे आणि पुन्हा देहभावाची जाणीव ठेवून त्याचे वर्णन करणे त्यांना अवघड होऊन जात असे. जे शब्दाच्या पलीकडे आहे ते शब्दांनी कसे सांगावे याची अडचण त्यांना वाटू लागली. जे दिसणे शक्य नव्हते ते कसे दाखवावे, जे ऐकण्यासारखे नव्हते ते कसे ऐकवावे, जे स्पर्शालाही अस्पृश्य होते त्याची अनुभूती स्पर्शाला कशी द्यावी, जे अनुपमेय आहे ते विश्वरूप कसे वर्णन करावे, जे दिव्य चक्षुनाच फक्त दिसणारे आहे ते चर्मचक्षू पुढे प्रगट करून उपयोग काय? पण सद्गुरु कृपेचे सामर्थ्य लाभलेले श्री ज्ञानदेव याही स्थितीचे वर्णन करीत आहेत. ज्ञानदेव पुढे म्हणाले, ज्या गावात अज्ञानाचा शिरकाव नाही तेथेच अज्ञान नाही, तेथे अज्ञानसापेक्ष ज्ञान तरी कशाला माहीत असणार? रात्र म्हणून दिवे लावावे लागतात, पण सूर्याघरी रात्र नाही व रात्रसापेक्ष दिवसही नाही, तिथे दिवे काय करायचे? नवरा बायको या दोघांना स्वतःच्या स्थितीचा म्हणजे नवऱ्याला नवरेपणाचा व बायकोला स्त्रीत्वाचा कंटाळा आला. म्हणून त्यांनी स्वतःची मुंडकी कापून पुरुषाचे शिर स्त्रीच्या धडाला व स्त्रीचे शिर पुरुषाच्या धडाला लावण्याचा प्रयत्न केला, पण याने दोघांचाही नाश झाला. तसे ज्ञान व अज्ञान हे अर्थाने वेगळे वाटतात एवढेच. समूळ न जाणणे याला अज्ञान अशी संज्ञा आहे व ज्याच्या योगे सर्व जाणले जाते ते अज्ञान कसे होईल, तर ते ज्ञान होय. याप्रमाणे ज्ञानाचा अज्ञानाशी व अज्ञानाचा ज्ञानाशी संबंध घडला तर अज्ञान जाते. अज्ञान गेल्यावर ज्ञान ही कल्पनाही जाते व ज्ञानाज्ञानातील जी शुद्ध अवस्था ती राहते. ज्या ज्ञानावर ज्ञानाची कल्पना होते व अज्ञानाचीही कल्पना होते.
म्हणजे ज्ञानाज्ञानातील जे मूळ चैतन्यरूप ज्ञान त्यावर ज्ञानाची व अज्ञानाची कल्पना होते. जे शुद्ध ज्ञानरूप चैतन्य तेथे ज्ञान व अज्ञान नाही. याप्रमाणे मी ब्रह्म आहे असा ज्ञानरूपी दिवस व मी देह आहे अशी अज्ञानरूपी रात्र या दोहीस नाहीसे करून असा हा ज्ञानरूपी सूर्य ज्ञानरूपी आकाशात उगवला. एवं ज्ञानाज्ञान दोन्ही पोटी सुनी अहनी उदयला चिद गगनी चिदादित्युहा. पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल नामाच्या गजरात आठवा अध्याय संपला. श्रोतुजन चिद गगनात चित प्रकाशामध्ये वाट चालत होते. आज ब्राह्म मुहूर्ती अलंकापुरीचे जन अज्ञानरूपी निद्रेचा त्याग करून उठले. कालचक्राच्या स्वाभाविक गतीप्रमाणे त्यांची नित्य नैमित्तिक कर्मे चालू होती. सहज स्वाभाविक आलेल्या कर्माचे निष्ठेने आचरण करून ते त्यांच्या फलाविषयी उदासीन होते. सहज प्राप्त झालेल्या अन्नाचे शरीरधारणेपुरते ग्रहण करून त्यांची पावले ज्ञानयज्ञाच्या सभामंडपाकडे चालू लागली होती. अलंकापुरीच्या मार्गसरिता सिद्धबेट सिंधूला येऊन मिळत होत्या व सभामंडपाचा आशय त्यांना सामावून घेत होता. ज्ञानदेवरूपी चित्प्रकाशाने प्रकाशमान झालेल्या व अमृतकणांनी ओथंबलेल्या व ज्ञानकिरणांनी शीतलता देणाऱ्या चंद्रमाचे दर्शन होताच जनसागराचे हृदय उचंबळून आले होते. श्रोतू समाजाचा मनरूपी सोमकांत मणी पाझरू लागला होता. त्यांच्या हृदय कमलाच्या ज्ञानरूपी पाकळ्या उमलू लागल्या होत्या. त्यांचे मनोरूपी चकोर अमृतकणाचे सेवन करण्यात स्वतःला विसरून गेले होते. देहस्मृतीचे दैन्य गेले व ऐक्यभावाचे ऐश्वर समृद्ध झाले. सभामंडप भरला. श्रोतुवर्गाने त्यांची आसने घेतली. ज्ञानदेवादी भावंडांनी व्यासपीठावर प्रवेश केला. सर्वांनी सद्गुरू श्री निवृत्तीनाथ व ज्ञानदेवांचा जय जयकार केला. नंतर ज्ञानदेवांनी विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर करून पुढील अध्यायाला सुरुवात केली. आता आमोद सुनास झाले, श्रुतीचे श्रवण रिगाले, आरिसे उठिले लोचनेसी. आता सुगंध हेच नाक होऊन आपला भोग आपण घेत आहे, किंवा शब्द हा श्रवण होऊन आपला भोग आपण घेत आहे, किंवा आरसाच डोळा बनून आपलाच आपल्याला पाहून सुखी होत आहे. पंखा वायू एक झाले, मस्तकच चाफा झाले, जिव्हा रसरूप झाली, भ्रमर फुले झाली. तसे सच्चिदानंदरूप परब्रह्माच्या विकासात म्हणजे ब्रह्माच्या दृढ अपरोक्ष ज्ञानात भोग्य म्हणजे पंचविषय, भोगता म्हणजे जीव आणि भोग आणि दृश्य, द्रष्टा व दर्शन इत्यादी सर्व त्रिपुट्या नाहीशा होऊन सभराभरीत एक चिदैक्य भाव राहिला. शेवंतीच्या अनेक पाकळ्या उमलल्या तरी शेवंतीच्या फुलांचा शेवंतीपणा कायम राहतो. त्याप्रमाणे नव्या नव्या अनुभवांचा जरी संबंध आला तरी अक्रिय जे ब्रह्म त्याच्या ठिकाणी त्या नव्या नव्या अनुभवाचे ज्ञान नसते.
कारण हे सर्व अनुभव जरी इंद्रियास कळले तरी तत्ववेत्याचे अंतःकरण या सर्व ठिकाणी एक ब्रह्मवस्तूच पाहते. हाताने कापरा स्पर्श केला, डोळ्याने त्याचे रूप पाहिले किंवा जिव्हेने त्याची चव पाहिली तरी कापराचे अस्तित्व परिमळाशिवाय नाही, कारण कापूर परिमळ रूपच आहे. तसे अनेक विषयांच्या रूपाने जरी इंद्रियांना भोग घडला तरी ज्ञानीपुरुषाला एका चैतन्याचा सर्व विषयांच्या ठिकाणी अनुभव येत असतो. तरी परिमळा परवते मिरविणे नाही कापुराते, तैसे बहुता परी स्फुरते तेची स्फुरे. चंद्रावर चांदणं पडलं व समुद्रात पर्जन्यवृष्टी झाली तरी भेद संबंध नाही. त्याप्रमाणे विषय व इंद्रियांचा संबंध घडला तरी आत्मरूपी भेद प्रत्यय नसतो. म्हणून ज्ञान्याच्या देहाकडून जरी असंख्य कर्मे झाली तरी त्याचा अक्रिय असंग स्वात्मभाव काही बिघडत नाही. चंद्र जसे आपले चांदणे आपण वेचू लागला तरी कोणी काय वेचले, तसे ज्ञानाच्या ठिकाणी विषय व विषयी हे दोन्ही आत्मरूप असल्याने ज्ञानाने विषयाचे स्मरण केले असे होत नाही. ज्ञानाचे विषय सेवन अभेदातील असते. भक्तीच्या घरी भज्य व भजक म्हणजे स्वामी व सेवक हा भेद नसतो. आत्मा नित्य स्मृतिरूप आहे, तेथे विस्मृती नाही व तत्सापेक्ष स्मृतीही नाही, कारण तेथे आवरण करणारा तमोगुण नाही व स्मृतिरूप संस्कार करणारा सत्वगुणही नाही. असते ते केवळ शुद्ध स्वरूप आहे. ज्ञात्याचे स्वेच्छारूप वर्तन हाच विधी व त्याचा नियमबद्ध रहित व्यवहार ही समाधी आहे. ज्या स्थितीमध्ये ज्ञानी आहे त्या स्थितीला बसण्याकरता मोक्ष ऐश्वर्याचे आसन घातले आहे. देवच भक्त झाला, रस्ताच जर घर झाले. एक परम अर्थ आत्मतत्व सर्वत्र भेदशून्य एकाकी भावाने आहे. म्हणून ज्ञानाला सर्व विषय हे एकांत आहे. एक चैतन्यच देवभक्त या रूपाने असल्यामुळे देवाचे उपचार हे सर्व ज्ञानी भक्तास एका चैतन्या वाचून दुसरे काहीही नाही. याप्रमाणे ज्ञानी भक्ताला देव व देवास अर्पण करायचे सर्व उपचार हे ज्या दृष्टीने चैतन्यच आहे त्या दृष्टीने पाहिले असता देवाचे भजन पूजन वस्तूचे अर्पण देवच करीत आहे असेच ठरेल. देव देऊळ परिवारू किजे कोरून डोंगरू तैसा भक्तीचा व्यवहारू कान व्हावा. ज्ञानदेवांचा हा दृष्टांत ऐकून सभामंडपातून उद्गार बाहेर पडले, वाह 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 वाह, काय समर्पक दृष्टांत दिला आहे, साधू साधू, आज जीवन धन्य झाले. श्री निवृत्तीनाथ महाराज की जय, श्री ज्ञानदेव महाराज की जय. श्रोतुवर्गाने आज उत्स्फूर्त जय जयकार प्रवचनाच्या मध्येच केला. श्रोतुवर्गाची ही उत्स्फूर्त दाद ऐकून ज्ञानदेवांना आनंद झाला. ते पुढे म्हणाले, एकाच खडकातून शाळुंका, शिव, मार्कंडेय, यम, पार्षद, गण, देऊळ असा देव, देऊळ व देवाचा परिवार आहे. हे एकमेकांपासून जरी वेगवेगळे वाटत असले तरी सर्वांच्या ठिकाणी डोंगरातील खडक एकत्वाने आहे. अशा प्रकारे या भक्तीचा व्यवहार एकत्वात का होणार नाही?
मुक्याने मौनव्रत घेतले व न घेतले तरी सारखेच. त्याप्रमाणे ज्ञानी भक्ताने भजन केले व न केले तरी सारखेच. उपनिषदांनी विधिमुखाने जेवढी ब्रह्माची स्तुती केली तेवढी निंदा होते व निंदा हीच उत्तम स्तोत्रे होतात. ज्ञानाचे बोलणे हे मौनातले मौन आहे. चेंडू खाली आपटला की तो उडी घेऊन पुन्हा आपल्या हाती लागतो व परत खाली पडतो व पुन्हा वर येतो. असा द्वैताचा खेळ चालतो. पण चेंडू आपण खाली पडला व आपण वर आला व आपल्यालाच लागून पुन्हा खाली पडून वर आला, असा जर चेंडू स्वतःच खेळताना दिसेल तर ज्ञात्याची एकत्वाची क्रीडा कळेल व ती सांगता येईल. हरिहर हे मूळचे एकाच अंगाचे आहेत, म्हणजे एक चैतन्यरूप आहे. पण नामरूपात जो वेगळेपणा भासला होता तोही येथे सहज उपासनारूप परब्रह्माच्या अभेदभावात आटला. अहो, अर्धनारी नटेश्वर एकमेकास गिळावयास लागले असता एकदम दोन्ही नाहीशी झाली. तेथे वाच्य वाचक हे भाव जाऊन परावाणी लीन झाली व अभेदभावाने असणारे एक चैतन्य मात्र अवशेष राहिले. शिवरूपी समर्थ सद्गुरो, या आनंदभूमीवर आम्ही एकट्यानेच घ्यावे द्यावे अशी कृपा तुम्ही केली. हे कल्याणरूप समर्थ श्री गुरुराया, तुम्ही मला अपरिमित आनंदरूप अभेद ब्रह्माचा स्वात्मत्वे करून अनुभव दिला. येथे एकाकी आनंदानंदाचे ग्रहण एकाकी अभेदानंदानेच करायचे व एकाकी अभेदानंदाने एकाकी अभेदानंदास एकाकी अभेदानंद द्यायचा. दातारा, फार काय सांगावे. शिष्याच्या ठिकाणचा अहम इदमवृत्तीरूप संसार निजबोधदानाने नाहीसा करून त्या संतोषाने तुम्ही त्याचे आप्त होता, कारण आप्तास्तु यथार्थ वक्ता असे शास्त्रवचन आहे. किंबहुना ये दातारा, मी तू याचा संसारा, वेचुनी होसी सोयरा तेणेची तोषे. विठ्ठल नामाचा गजर झाला व जीवनमुक्त दशाकथनाचा 9वा अध्याय समाप्त झाला. लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. उद्यापासून ज्ञानयज्ञ समाप्त झाला की काय? या ज्ञानोपासनेने संसारपाशाचे बंधन ढिले पडले होते, ते पुन्हा आळवले जाणार की काय? अहो, बुद्धीची क्षमता नसल्याने हे ज्ञान कुठे वाचावयास मिळाले नाही. भोग सरले नाहीत म्हणून कोणी गुरु भेटत नाही. भेटला तरी संसारात गळ्यापर्यंत बुडलेल्या आम्हाला बाहेर कोण काढणार? आयुष्याच्या अंगणी गंगा यावी तसे झाले होते. ती गंगाच आमच्यावरून वाहून गेली म्हणून थोडे तरी पुण्य पदरात पडले. ज्ञानदेवांना शरण जावे व उपासना मार्ग विचारावा. ज्ञानदेवादी भावंडे निघून गेली होती. रिकाम्या व्यासपीठावर उभे राहून विसोबा बोलत होते. श्रोतू समाजाला नम्र अभिवादन करून मी आपणास सांगू इच्छितो की या ज्ञानयज्ञाचा अनुभवामृताचा शेवटचा अध्याय उद्यापासून सुरू होणार आहे. तेव्हा आपण उदयिक पुन्हा वेळेवर यावे. सर्वांना आनंद झाला. सर्वांनी जय जयकार केला. विठ्ठल नामाच्या गजरात सभामंडप हळूहळू रिकामा होऊ लागला.
आज होळी पौर्णिमा होती. या होळीमध्ये काय आहुती टाकायच्या असतात? अलंकापुरीकरांनी या होळीमध्ये देहभावाची आहुती टाकण्याचे ठरवले होते. काम, क्रोध हे षड्रिपू जे मानवी जीवनाची होळी करतात त्याचीच आहुती आज होळीत अर्पण करणार होते आणि त्याप्रमाणे सर्व अलंकापुरीकरांनी केले. त्यामुळे होळीच्या ज्वाळातून प्रथम दुर्गंधीयुक्त धूम उठला व थोड्याच वेळात तो धूम नाहीसा होऊन होळीतून तेजस्वी प्रकाशाच्या ज्वाळा दिसू लागल्या. त्या प्रकाशाने अलंकापुरीकरांचे देह चैतन्यमय व प्रकाशमय दिसू लागले. मग सर्वांनी होळीमध्ये चतुर्विध अन्नाचा नैवेद्य दाखवून तोही त्या होळीत अर्पण केला. त्यामुळे यज्ञदेवता संतुष्ट झाली व तिने सर्वांना इष्ट आशीर्वाद दिले. सूर्याने मध्यान्नीच्या कड्यावरून पश्चिमेला शरीर झुकवले आणि अलंकापुरीकरांनी सिद्धबेटाकडे पावले टाकावयास सुरुवात केली. सभामंडप पूर्ण भरला. थोड्याच वेळात निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान व मुक्ता यांनी व्यासपीठावर प्रवेश केला. श्री निवृत्तीनाथ महाराज की जय, श्री ज्ञानदेव महाराज की जय. श्रोत्यांनी जय जयकार केला. ज्ञानदेवांनी हात जोडून सद्गुरूंना नमस्कार केला व श्रोत्यांकडे वळून श्रोत्यांना नमस्कार करून विठ्ठल नामाचा गजर केला. पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठल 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 विठ्ठल. परिगा निवृत्ती राया हातातळी सुखविले तुया, परी निवांतची मिया भोगावी किते. अहो सद्गुरू निवृत्तीराज, तुम्ही माझ्या स्वात्म प्रत्ययरूपी हातावर दिलेल्या स्वात्मसुखाचा मी निश्चलपणे भोग घेऊ नये की काय? पण हे ब्रह्मसुख जगाला उपयोग व्हावा म्हणून मी हे जगापुढे मांडत आहे. पण प्रभो, हे माझे सामर्थ्य नसून तुमचेच आहे. श्रोते हो, ईश्वराने सूर्याला प्रकाश दिला, तो काय त्याच्या स्वतःसाठी दिला? तो त्याने जगाला दिला. ईश्वराने चंद्राला दिलेले अमृत त्याने जगाला वाटले. मेघ संपन्न झाला, पण त्याने वर्षाव करून जगाची तहान भागवली. घरातील दिवा घराला प्रकाशित करतो, तसे हे ब्रह्मसुख ग्रंथमिशाने मी जगापुढे मांडले आहे. प्रभू, आपल्या अमर्याद तेजाच्या म्हणजे श्री गुरुच्या चितप्रकाशाच्या आड उभे राहून हे गुरुचे औदार्य आहे, यात माझे स्वतंत्र असे काही नाही असे उपमा देऊन मी त्यांचे प्रकाशन केले. असा आविर्भाव मी कशासाठी आणू? कारण ज्या श्रीगुरूच्या ब्रह्मचैतन्य स्वरूपाचे आम्ही अनुभवामृत ग्रंथमिशाने प्रतिपादन केले व जगतापुढे स्वयंप्रकाशाने प्रकट आहे, अथवा कदाचित स्वयंप्रकाशमान गुरुस्वरूपाचे ग्रंथमिशाने वर्णन न करता आम्ही मौन धरून बसलो असतो तर जनाला जन दिसले नसते काय? मनुष्य मनुष्याकडे पाहू लागले असता ते दोघे एकमेकांचे द्रष्टे होतात, तेथे दृश्य नसते. म्हणून दृश्य द्रष्टृत्व संबंधा वाचून चितप्रकाश फक्त तेथे सहज सिद्ध आहे. म्हणून या जगदभासात व जगदभासापूर्वी चैतन्य रहस्य वाचून दुसरे काहीच नाही. सारांश, जगदभासाच्या आधीमध्ये व अंती एक चित्तप्रकाश परत्वे दुसरे तत्व नाही. पण श्री गुरुच्या स्वतःच्या सिद्ध चितप्रकाश स्वरूप भावाचे वर्णन करणे व्यर्थ आहे.
असे म्हटले तर ग्रंथ निरूपण होणार नाही, म्हणून मी त्याचा प्रीतीने अनुवाद केला. आवडीची वस्तू वरचेवर उपभोगण्यामध्ये नवी नवी रुची असते. आत्मा हा मुख्य प्रीतीचा विषय आहे, म्हणून आपल्याकरता त्याचा अनुवाद केला. आत्मतत्व जगताच्या अंतर्बाह्य स्वयंप्रकाशाने नित्य प्रकट असे नांदत आहे. या बोधाने आम्ही जिकडे तिकडे भरून राहिलो आहोत. हा गुरुप्रसाद आम्हाला झाला. अशा या केवळ चिन्मात्र एकरस स्वात्मस्वरूपी निरूपणाचा व्यवहार होतो का? वा उगीच बसले तर नित्य प्रकट स्वात्मस्वरूप नाहीसे होईल काय? तेव्हा श्रोते हो, हे निरूपण म्हणजेच मौन होय. पाण्यावर माशाचे चित्र काढले व पुन्हा पाण्याकडे पाहिले तर तेथे चित्र न दिसता केवळ पाणीच दिसते, तसे हे आहे. ज्ञानदेव निरूपणाच्या ओघात पुढे म्हणतात, माझ्या श्री गुरुच्या प्रसादाने अनुभवाला आलेले श्रीमंत अमृत म्हणजे परम ऐश्वर्यरूप मोक्ष आहे. असे ज्या जीवाने जाणले तो मुक्त झाला. मी ब्रह्म आहे अशी स्फूर्तिरूप वृत्तीची उपाधी मुक्त स्थितीमध्ये नाही. इतर स्थितीचा चंद्र अपूर्ण व पौर्णिमेचा चंद्र पूर्ण हे सूर्याच्या बाबतीत वेगळेपणाने म्हणता येणार नाही. वसंत ऋतू आला की झाडे फुलाफळांनी भरून येतात व त्याचा उपभोग सर्व घेतात. म्हणून माझ्या स्वानुभवाची मेजवानी अनुभवामृत ग्रंथरूपाने केली. त्याचा विषय स्वानंद भोग कसा आहे? यया लागी हे बोलणे अनुभवामृतपणे स्वानुभूती पुरगुणे वोगरिले. ज्ञानदेवांची ओवी संपली. श्रोत्यांनी माना डोलवल्या. स्वानंद भोगाची तृप्ती त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडू लागली. धन्य धन्य असे उद्गार त्यांच्या मुखातून अस्पष्टपणे बाहेर पडत होते. जोपर्यंत सच्चिदानंद नित्य अपरोक्ष स्वात्मस्वरूपाच्या ठिकाणी जीवविन्मुख आहे, सूर्य उगवला असून तो स्वतःला अंधाऱ्या खोलीत कोंडून घेतो, तो अंधारातच राहतो, तोपर्यंत एक मुक्त, एक मुमुक्षू व एक बद्ध असा भिन्न भिन्न योग्यतेचा प्रकार आहे. वहाळ ओहळ यांचे पाणी गंगेस मिळाल्यावर गंगारूप होते. अंधार सूर्यास भेटावयास गेल्यास प्रकाशरूप होतो. धातूचे वेगळेपण तोवर असते जोवर परिसाची गाठ पडत नाही. परिसाच्या कसोटीला सर्व लोह सुवर्णरूपच होते. त्याप्रमाणे या अनुभवामृत ग्रंथातील अक्षराच्या अर्थाशी संलग्न होतात ते परमार्थरूप ब्रह्म होतात. ज्याप्रमाणे आकारादी स्वराशी संयुक्त होऊन 50 वर्णांची सिद्धी होते, तसे या चराचरामध्ये आत्मतत्वावाचून दुसरे काही नाही. त्याच्या योगानेच या जगताची सिद्धी होते म्हणजे भासते. तसेच या ईश्वराच्या ठिकाणी दुसरे काही नाही. एक शिवच जिकडे तिकडे सभरा भरीत आहे. हा अनुभवामृत म्हणजे नित्यमृत ज्ञानरूप आत्मभाव होय. हा सर्व विश्वाचा सण आहे. एकदेशी नव्हे तर सर्व विश्वाचा आहे. म्हणून ज्ञानदेवो म्हणे अनुभवामृते येणे सणू भोगी जे सणे विश्वाचेनी. ज्ञानदेवांनी विठ्ठल नामाचा गजर केला. सर्व श्रोतू समुदाय विठ्ठल नामाचा गजर करू लागला. देहभान हरपून नाचू लागला. व्यासपीठासमोर विसोबा येऊन उभे राहिले. त्यांनी ज्ञानदेवादिकांचा जय जयकार केला. श्री निवृत्तीनाथ महाराज की जय, श्री ज्ञानदेव महाराज की जय. सर्व श्रोते देहभानावर येऊन त्यांनीही जय जयकारात आवाज मिसळला. श्रोत्यांनी व्यासपीठावरील सर्वांना नमस्कार केला. ज्ञानदेवादी भावंडांनी प्रतिनमस्कार करून व्यासपीठ सोडले आणि विठ्ठल नामाच्या गजरात हळूहळू सभामंडप रिकामा होऊ लागला. गावातील प्रतिष्ठित मंडळी एकत्र जमली. त्यांनी केलेली योजना अशी होती: ग्रंथाची पूजा करून त्याची मिरवणूक काढावी व श्री निवृत्तीनाथ, श्री ज्ञानदेव, सोपान व मुक्ता यांची पाद्यपूजा करावी व ग्रंथसमाप्तीनिमित्त महाप्रसादाचे वाटप करावे. हा प्रस्ताव अलंकापुरीच्या सर्वांना मान्य झाला. गावकऱ्यांनी सक्रिय भाग घेऊन कामाची वाटणी केली. एका ठिकाणी इतक्या लोकांचे अन्न तयार करणे व्यापाचे होईल, तेव्हा घरोघरी योग्य प्रमाणात अन्न तयार करावे व नंतर एकत्रित काला करून वाटप करावे असे सर्वानुमते ठरले. निवृत्तीनाथ ज्ञानदेवांना ही योजना सांगितली व त्यांची मान्यता मिळवली. 2 दिवसाच्या अवधीनंतर एके दिवशी सकाळी गावामध्ये मंगलवाद्ये वाजू लागली. गुढ्या तोरणे उभी केली. सिद्धबेटी ज्ञानदेवादी सर्व भावंडांची सुवासिनींनी पाद्यपूजा केली. आरती ओवाळून ग्रंथाची पूजा केली. आरती झाली. ब्राह्मण मंत्रघोष करीत होते. मंगलवाद्यांचा घोष होत होता. सर्वांना महावस्त्रे अर्पण करण्यात आली. पुष्पहार घालण्यात आले. या सर्व प्रकाराला निवृत्ती ज्ञानदेवांचा विरोध होता, तरी लोकांचे प्रेम भावना जाणून व लोकसंग्रहांसाठी त्यांनी हे सर्व करून घेतले. ग्रंथाची मिरवणूक काढून त्याला अन्नकोटाचा नैवेद्य दाखवण्यात आला. रस्तोरस्ती सडे व रांगोळ्या घालण्यात आल्या. लोक पत्रावळी घेऊन ओळीने बसले. अलंकापुरीचे रस्ते पंक्तीने भरून गेले. जाती वर्णाचा भेद तिथे नव्हता. काल्याचा प्रसाद ग्रहण करून लोक तृप्त झाले होते. ज्ञानामृताचे पान करून आत्मतृप्त झालेले जन देहधारी असल्याने वैश्वानरालाही आहुती देण्याचे कार्य आवश्यक होते आणि म्हणून महाप्रसादाचे सेवन करून त्यांनी वैश्वानरही शांत तृप्त केला होता. एकूण सर्वांची अंतर्बाह्य अशी पूर्ण तृप्ती झाली. पूर्ण तृप्ती झाली. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.